शासकीय विश्रामगृह अहमदपूर येथे दिव्यांग आधार संघ लातूर जिल्हा कार्यकारिणीच्या वतीने आज जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे लातूर जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. लातूर, नांदेड, हिंगोली आदी जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी दिव्यांगाच्या समस्या व अडचणी दिलीपराव देशमुख यांच्यासमोर मांडून दिव्यांगाच्या लढ्यात दिव्यांगासोबत राहून त्या सोडवण्यासाठी सहकार्य करावे अशी विनंती केली आहे. दिलीपराव देशमुख यांनी मराठवाड्यातील दिव्यांग बांधवांच्या अडचणी शासनाकडे प्रमा प्रामाणिकपणे मांडून त्या सोडवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहील असे उपस्थितांना आश्वासन केले. या प्रसंगी दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दीपमाला तुपकर, महाराष्ट्राचे अध्यक्ष जाधव, नांदेड जिल्हाध्यक्ष कैलास भालेराव, हिंगोली जिल्हाध्यक्षा महिला अध्यक्षा पूजा मनवर, महा महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख रंगनाथ मरकुळे, महाराष्ट्राचे कोषाध्यक्ष रजाक शादुल सय्यद आदींची प्रमुख उपस्थिती होती.
सर, आज दिव्यांगाच्या पाहिलं तर ग्रामपंचायतपासून ते एक तहसील कार्यालयापासून कलेक्टर ऑफिसपर्यंत आमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या आजपर्यंत कुणी अडचणीला म्हणजे दूर करण्याचा प्रयत्न तर केलाच नाही. एवढं मतदानाचा काळ झाला पण एक दिव्यांग हा शब्दसुद्धा कुणी उच्चारला नाही. म्हणून आम्हाला शासनाला कळकळीची विनंती आहे की जसं एखाद्या परिवाराला लक्ष दिलं जातं तसं शासनाने आमच्या दिव्यांग बांधवांना लक्ष द्यावे आणि त्यांचा दिव्यांग हा एक मोदीजींनी जे शब्द दिलेला आहे त्याचा मान सन्मान त्यांनी ठेवावा सर.
कुठल्याही प्रकारचे दीड दीड हजार चालू होते ते पण पगारी भेटल्या नाहीत. दीपावली झाल्याच्या नंतर भेटल्या. मग एवढा अन्याय आम्ही कुठपर्यंत सहन करायचा? म्हणजे सहनशक्तीच दिव्यांग बांधवाची स संपून चालली. म्हणून आमचं एवढंच विनंती आहे सगळ्यांची आणि ला लातूरकरांनी आणि अहमदपूरच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती ठेवली की आमच्या जिल्ह्यात या, आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालून हा विषय सॉल्व्ह करू. त्याच्यामुळे आम्ही सर्व दिव्यांगाच्या विनंतीने आम्ही मेलो तरी चालेल नाही, मंत्रालय आता सोडणार नाही, तर तिथं आम्हाला तुमचं सहकार्य लागतं.
आम्हाला तीव्र लढा द्यायचा आहे आम्हाला.
आणि आमरण उपोषण लावणार आहे सर.
आमरण उपोषण लावणार आम्ही
बरं,
आणि
दहा जण असे
आझाद
शक्यतो
बसणार
मैदानामध्ये.
शक्यतो जर झालं तर आमच्या दिव्यांगाचं एक मत आहे की ताई आपण रॅलीच काढू, भले दहा बाईक येईनात पण इथून आम्हाला रॅली मुंबईपर्यंत काढायचीच आहे, असं एक त्यांचा हट्ट आहे.
नाही.
कारण आमच्या मागण्या मान्य झालेल्या नाही आहेत. म्हणून आम्हाला पण असं एक वाटते की सर की जर आम्ही इथून रॅली काढली तर प्रशासन पण आमची दखल घेईल.
दखल घे.
कारण आज जर पाहिलं तर ग्रामपंचायतपासून महानगरपालिकेपासून आम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये एकही गोष्ट जशी आम्हाला पाहिजे तसं कुठलीच गोष्ट मिळत नाही. आज जर राशन दुकानात गेलं तर दिव्यांगाला सहकार्य करत नाही, तहसील कार्यालयात गेलं तर सहकार्य करत नाहीत.
अच्छा.
आज जर आम्ही खरे लाभार्थी जर पेन्शनला फाईल दाखल केल्या, आमच्या एकही फाईल लवकर पास होत नाहीये. मग आता या गोष्टीला आम्हाला कुठंतरी लढा देणं गरजेचं आहे ना.
अच्छा. हां.
आज एवढे दिव्यांग आज तुम्ही पण पाहिलात सर की त्या दिव्यांगांना येण्यासाठी किती तडफड द्यावं लागते. आज बाहेरच्या गावातून जरी यायचं म्हटलं तर आमचा विचार करणारा सरकारच आहे ना. मग त्या सरकारने आमचा पण ज्या टायमाला मतदान झालं त्या टायमाला तुम्ही लाडक्या बहिणीचा विचार केला, त्यावेळेस आमच्या कुठंतरी मग दिव्यांगाचा उल्लेख केला का?
करेक्ट. हो.
कुठला आमदार म्हणा, खासदार म्हणा, पालकमंत्री म्हणा, कोणी मतदान तर तुम्हाला आमचे पण आहेत ना सर. मग तसं तुम्ही पण तुम्ही पण प्रत्येक पक्षाने पण आमचा विचार केलाच पाहिजे या गोष्टीचा. आज आम्हाला एवढा सगळा लढा द्यायची काय गरज आहे सांगा?
खरं.
आमचा दिव्यांग घंटाभर उभं टाकू शकत नाही, बसू शकत नाही, जर चहाचा कप हातात पकडू शकत नाही.
नाही.
या परिस्थितीमध्ये हे लोक आज अमर उपोषणाला त्याग म्हणजे हा एक त्यागच झाला ना त्यांच्यासाठी.
त्यागच.
मग हा त्याग प्रशासनाने आमच्यावर ओढू नये यासाठी सर आम्हाला तुम्हा सगळ्यांची अपेक्षा आहे की तुम्ही सहकार्य करावं, म्हणून आज आम्ही एवढा मोठा लढा देतोय सर.
ओके.
म्हणूनच मला.
अहमदपूर अहमदपूर येथे दिव्यांग दिन आहे वाटतं ना तुमचा,
हो हो, जागतिक.
जागतिक आपण दिनाच्या निमित्तानं मी आपल्या सर्व अपंगांना शुभेच्छा देतो आणि इथून पुढं आमदार जरी नसलो मी जिल्हाध्यक्ष म्हणून अहमदपूर तालुका नाही तर संपूर्ण मराठवाड्यामध्ये दिव्यांगाच्या पाठीमागं राहण्याचं आश्वासन देतो.
आपण.
आपलं मंत्रिमंडळ स्थापन झालं की आपण राज्याच्या मुख्यमंत्र्याला आपल्या जी काही अडीअडचणी आहेत असे एक निवेदन रीतसर मी सोबत राहून देऊ हेही तुम्हाला आश्वासन देतो. कारण दिव्यांग हा काहीच करू शकत नाही, मजबुरी आहे त्याची. शासनानं थोडंसं दिव्यांगाकडं लक्ष वेधणं गरजेचं आहे. म्हणून मी तुमच्या बिलकुल पाठीशी आहे. ज्या ज्या वेळेस तुमच्या काही अडचणी होतील त्या त्यावेळेस तुमच्या सोबत राहण्याचा विश्वास देतो.